नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सध्याच्या नवीन तंत्रज्ञान युगात सहर्ष स्वागत. दिवस बदलत आहेत, कालचा दिवस जातो आणि उद्याचा येणारा दिवस काहीतरी नवीन घेऊन येतो, पण त्याचा वेग हा प्रमाणापेक्षा जास्त आहे. मग तुम्हालाही त्या वेगाबरोबर धावावं लागेल, ते सर्व आत्मसात करावं लागेल, तरच तुम्हाला नवनवीन विकसित झालेले तंत्रज्ञान याचा उपभोग घेता येईल. अर्थातच आज आपण ए आयच्या युगात वावरत आहोत. सध्या ज्यांनी ज्यांनी आपले Whatsup अपडेट केले आहे त्यांना त्यात नवीन काहीतरी हा असा लोगो असलेला दिसत असेल, तर कित्येकांना हे काय आहे हा प्रश्न जर सतावत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. याचे नाव आहे मेटा एआय. आज आपण या व्हिडिओत हे नेमके आहे काय यावर चर्चा करणार आहोत. याला वापरायचे कसे आणि यामुळे आपल्याला किती मदत होणार आहे यावर देखील आपण चर्चा करू. त्यासाठी आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं असेल. Whatsup Meta A I हा एक कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणारा चॅटबॉट आहे, जो आपल्या सर्वांना व्हॉट्सअपद्वारे त्याच्याशी बोलता येणार आहे आणि तो तुम्हाला जी मदत हवी आहे ती मदत किंवा ती माहिती तुम्हाला संग्रहित करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. अर्थातच तुम्हाला उत्तरे मिळवण्याचा आणि थेट Whatsup ॲपमध्ये मजेदार संभाषण करण्याचा हा एक सोयीस्कर मार्ग आपल्यासाठी खुला झालेला आहे. तुम्ही Whatsup Meta ए आयला सामान्य ज्ञानाच्या प्रश्नांपासून ते मजकूर तयार करण्यापर्यंत, अगदी प्रतिमा तयार करण्यापर्यंत काहीही विचारू शकता. म्हणजेच हे Whatsup ए आय हे चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे आणि उपयुक्त आणि माहितीपूर्ण प्रतिसाद देण्यासाठी हे डिझाईन केलेलं आहे. पण त्यासाठी सर्वप्रथम मेटा एआय म्हणजे नेमकं काय ते आपण पाहू. ए आयचा फुल फॉर्म आहे artificial intelligence. आता आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम आणि इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता. म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच माणूस जसा विचार करतो तसे कार्य करण्यासाठी डिझाईन केलेल्या मशीनमधून माणसाच्या बुद्धिमत्तेचे प्रत्यक्षात अनुकरण करते ते म्हणजे ए आय होय. आता हे प्रगत तंत्रज्ञान खरोखरच लाभदायक आहे की नाही हा विषय पूर्णपणे वेगळा आहे. कारण मी स्वतः शेतकरी कुटुंबातून आहे. माझे आई वडील आजही शेती करतात. ते नेहमी शेतीत जायच्या अगोदर त्यांचा जो विळा आहे तो विळा एका दगडावरती चोळतात आणि मग त्याला धार येते. आपल्या बुद्धीचंही नेमकं तसंच आहे.
कॅल्क्युलेटर आलं, बुद्धीचा वापर कमी झाला. अशी वेगवेगळी नवीन तंत्रज्ञान येतात आणि आपल्या बुद्धीचा भार कमी करतात. असो आपण या मेटा ए आयबद्दल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण त्याविषयीच बोलू. Whatsup Meta A I हे वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला करण्यास मदत करते, यात शंका नाही. याचा फायदा सर्वांना नक्कीच होणार, पण ते वापरायचे कसे हे देखील पाहू. तसेच अजून काय काय यावर आपण करू शकतो हे पण पाहणं आपल्याला आवश्यक आहे. आपल्या डोक्यातील प्रश्न त्याला तुम्ही विचारा, त्यात विज्ञान असेल, इतिहास असेल, तंत्रज्ञान असेल आणि बरेच काही यासारख्या विविध विषयावर तुम्हाला गुगल किंवा इतर बाबी पडताळून पाहाव्या लागत होत्या. आणि आता हे काम ए आय काही क्षणातच तुम्हाला करून देणार आहे. तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला संग्रहित करून अचूक आणि योग्य देईल. अगदी तुम्हाला तुमच्या ऑफिसला सुट्टी हवी आहे, बॉसला मेसेज किंवा मेल करायचा आहे, पण तो कसा लिहायचा आपल्याला माहीत नसतो. तर त्यात लिहा तर त्यात तुम्हाला मेटा एआय ह्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि त्यात तुम्हाला लिहायचं आहे ऑफिस से छुट्टी लेने के लिए रिक्वेस्ट लेटर असं म्हणून तुम्ही टाका. लगेच संपूर्ण मजकूर पूर्णपणे लिहून तुमच्यासमोर अशा प्रकारे ए आयच्या माध्यमातून येतो. मग त्यानंतर त्यावर तुम्ही तुमचे नाव टाका आणि त्या जे काय असेल ते फिल करा आणि ते पुढे तुम्ही पाठवून देऊ शकता. मग त्यासाठी हे जे संपूर्ण एकदा तुम्हाला वाचावं लागेल, कारण शेवटी ते सिस्टम जनरेटेड आहे, त्याच्यातील ज्या काही अचूक गोष्टी असतात त्या काढून त्या त्या ठिकाणी आपली नावं टाकून ते आपल्याला पुढं पाठवावं लागेल. म्हणजे आपलं बरंचसं मोठं काम ह्या ए आयने ह्या माध्यमातून कमी केलेलं आहे. आता या व्यतिरिक्त शहर, स्थळं किंवा कोणाचीही बायोग्राफी, हिस्ट्री ह्या सर्वांची उत्तरं तुमच्या एका प्रश्नावर मिळतील. कोणत्याही एका विषयावर डॉक्युमेंटरी बनवायची असेल किंवा एखाद्या विषयावर आधारित मजकूर लगेच तयार करायचा असेल तर तुम्ही याची मदत घेऊ शकता. आणि याचा सर्वात मोठा आविष्कार म्हणजे तुमच्या थिंकिंग किंवा वैचारिक भूमिकेचा फोटो निर्मित करणे. म्हणजेच तुमच्या मनातील मजकूर किंवा सूचनेनुसार तसा फोटो एका क्लिकमध्ये ए आय तुम्हाला बनवून देईल. जसे माझ्या डोकीत एका मांजराने चष्मा आणि कपडे घातल्या घातलेले आहेत, नंतर तो चष्मा आणि कपडे घातल्यानंतर कसा दिसेल हे माझ्या डोकीमध्ये चालू आहे. तर एक्झॅक्टली मला ते तसंच ए आयला ए आयच्या ह्याच्यामध्ये लिहायचं आहे. ते लिहिल्यानंतर आता तुम्ही पाहत असाल ते लिहिल्यानंतर त्याच्यावरती रिझल्ट कसा येतोय पहा. हा जसं तुम्ही टाकाल तसं त्याच्यावरती ai तुम्हाला रिझल्ट देईल. आणि आत्ता आल्याचा जे हा रिझल्ट आहे हा रिझल्ट तुम्ही पाहाल, हा आला, हा रिझल्ट बघा तुम्ही. ह्या याच्यामध्ये ही जी कमाल आहे ही कमाल फक्त आणि फक्त ए आयचीच आहे. आता यावर चॅट गेम्सही तुम्ही करू शकता. त्यात हँगमॅन, वीस प्रश्न आणि बरेच काही यासारख्या मजेदार गेममध्येही यामध्ये तुम्ही व्यस्त होऊन जाऊ शकता. तुम्हाला विनोदी मेसेज, शुभेच्छांचे मेसेज आणि मजेदार टॉन्ट्स हे देखील तुम्हाला यावर मिळेल. एखादा मजकूर एका भाषेतून दुसऱ्या भाषेत अनुवादित हेही ai आपल्याला करून देईल. या व्यतिरिक्त सध्या चाललेल्या चालू घडामोडी म्हणजेच बातम्या याचीही संपूर्ण माहिती आपल्याला ai देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला इतर ठिकाणी सर्च करण्याची आज गरज नाही. तुम्ही फक्त WhatsAppवरती जायचं आहे आणि ए आयला तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला ए आयला विचारायचे आहेत. एखादी आकडेमोड म्हणजेच गणितीय गणना देखील ai करू शकतं. म्हणजे मॅथ्सचा प्रॉब्लेम तुमचा सुटला. वर्ड जंबल आणि वर्ड स्क्रॅम्बल सारखे गेम देखील तुम्ही या ए आयच्या या चॅटबॉक्सवरती खेळू शकता. आता हे फोटो आपल्याला कसे काय बनवून देते त्याबद्दल देखील आपण पाहू. आपण मेटा एआय तुमच्या टेक्स्ट प्रॉम्प्टवर आधारित एक प्रतिमा तयार करेल, तर ती बघा तुम्ही कशी असेल आणि ती कशा पद्धतीने होते हे तुम्ही स्वतः ट्राय करून बघू शकता. मेटा एआय ही एक कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन प्रयोगशाळा आहे जी मेटा प्लॅटफॉर्म्स इंक या तंत्रज्ञान कंपनीची आहे, जी Whatsup सहित फेसबुक, इंस्टाग्राम असे अनेक प्रसिद्ध प्लॅटफॉर्म ती चालवत असते. हे ए आयचे उद्दिष्ट मानवी जीवन सुधारण्यासाठी ए आयचे विविध प्रकार विकसित केले गेलेले आहेत. या व्यतिरिक्त संगणकांना प्रतिमा आणि व्हिडिओमधून व्हिज्युअल माहितीचा अर्थ लावण्यासाठी आणि समजून घेण्यासाठीही ai सक्षम आहे. संगणकांना मानवी भाषा समजण्यास, निर्माण करण्यास आणि प्रक्रिया करण्यास ही ai अनुमती देते. संगणकावर यातून प्रतिमा, संगीत आणि मजकूर यासारखी नवीन सामग्री देखील तयार करता येते. बिल्डिंग तंत्रज्ञान जे लोकांना मित्र आणि कुटुंबांशी कनेक्ट करण्यात मदत करतात, लोकांना समान स्वारस्य असलेले समुदाय शोधण्यास मदत करणारे हेही तंत्रज्ञान आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी बिल्डिंग तंत्रज्ञान किंवा व्यवसायांना त्याच्या लक्षित प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देखील ai मदत करते. म्हणजे एकंदरीत या अगोदर तुम्हाला कोणता प्रश्न पडला तर तो तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांना किंवा जाणकार व्यक्तींना विचारत होतात, म्हणजेच तुम्ही कोणाची तरी मदत घेत होतात व त्यांचे सल्ले घेऊन हे काम तुम्ही करत होतात. मग त्यात ते काही सल्ले आपल्याला बरोबर मिळत होते आणि काही चुकीचे देखील मिळत होते.
पण आता तुमचा असिस्टंट तुमच्या फोनमध्ये आला आहे तर तो तुमचे अर्धे काम करेल. त्यामुळे जास्त विचार करायचा तुम्हाला काहीच गरज नसणार आहे. अगदी अचूक माहिती आपल्याला तुमचा मेटा एआय तुमचा असिस्टंट म्हणून काम करत असणार आहे. पण त्यात ही कंडिशन मात्र आहे की तुमचे इमॅजिनेशन हे अगदी व्यवस्थित असावं. तुमचं इमॅजिनेशन्स तुम्हाला त्यात व्यवस्थित मांडता येणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला एआय मेटा प्रतिसाद देईल. त्यामुळे आपल्या हातात फोन आहे, त्यात मेटा एआय आहे, तर मग चिंता कसली करता, त्याचा पुरेपूर वापर करा. नक्कीच आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेलच तर आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.